की सुमन ही डोक्यावर परिणाम झाल्याचं नाटक करत आहे. का तर अर्जुन आणि Sayali ला Nagraj विरुद्ध पुरावा हवा असतो. सुमनच्या डोक्यावर परिणाम झाला आहे यासाठी अर्जुन आणि Sayali सायकॅट्रिस्टला सुद्धा मॅनेज करतात. सायकॅट्रिस्ट जेव्हा सांगतात की सुमनच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, तेव्हाच Nagraj ला खरे वाटते. नंतर Sayali आणि अर्जुन सुमनच्या रूममध्ये रेकॉर्डिंगसाठी मोबाईल ठेवतात. त्याच दिवशी Nagraj स्वतःच्या गुन्ह्याची कबुली देतो आणि सुमनला म्हणतो की दादा वहिनीचा जो 22 वर्षापूर्वी अपघात केला होता तो मीच केला होता. आणि सुमनला म्हणतो, हे जरी तू ओरडून जगाला सांगितलं तरी तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? का तर तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे. डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आहे की तुझी मानसिक अवस्था बिघडलेली आहे. अशा प्रकारे अर्जुन आणि Sayali चा प्लॅन तर सक्सेस झालेला आहे. तर मग प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, तो Tanvi आणि Sayali चे रहस्यसुद्धा उघडं करेल का सुमनसमोर? म्हणजेच तो सांगेल का की Tanvi ला आम्ही दादाची मुलगी म्हणून आणलेलं आहे, खरं तर दादाची मुलगी Sayali च आहे. हे रहस्य Nagraj स्वतःच्या तोंडातून कबूल करेल का? तुम्हाला काय वाटतं आणि असंच व्हायला पाहिजे का? तर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.